नाही मागील जेव्हा पंचवार्षिक त्याच्यामध्ये दुर्गाडी किल्ल्याला जो निधी दिला होता तेव्हा ऍक्च्युली एक एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी ऑर्डर झाली होती कोर्टातर्फे ती व ठिकाणी किल्ल्याचं जे डासलचं काम आहे हे शासनाकडून करून घ्यावं अशा पद्धतीचे कोर्टाचे आदेश होते परंतु जेव्हा आज महापालिकेत जे पत्र नाचवत आहेत ते पत्र ऍक्च्युली एक एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जी ऑर्डर झाली होती काम जसे ते थे ठेवा आणि त्या ऑर्डरवरती आम्ही सर्व लोकांनी ऑब्जेक्शन घेऊन ते अपिलात गेलो होतो की किल्ल्याची नासधूस होते किल्ल्याची पडधड होते आणि कुठेतरी हा किल्ला वाचवा यासाठी आम्ही कोर्टात काही विषय मांडले होते काही सब्जेक्ट दिले होते ते कोर्टाने मान्य केले के आणि के त्यांनी चौऱ्याण्णवला असा हुकूम दिला होता ती सदरवू कोट किल्ल्याची डागडुजी ही शासनाच्या वतीने करण्यात यावी आणि ती शासनाने करावी कुठल्याही प्रायव्हेट संस्थेने करू नये अशा पद्धतीची ती ऑर्डर आहे आणि ती ऑर्डर आमच्याकडे आहे महापालिकेकडे आलेल्या पत्राला आता आम्ही उत्तर देणार आणि पालिकेकडे सुद्धा ती ऑर्डर उद्या पुरवली जाईल आणि जे खरं आहे जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीप्रमाणे किल्ल्याचं काम करण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे आमची आम्ही जे पण करतो ते पूर्णपणे कोर्टाच्या अधीन राहून करतो आणि याच्यामध्ये जे आता पत्र जे नाचवलं जाते किंवा जी प माहिती दिली, दिली जाते ही कुठेतरी चुकीच्या पद्धतीने दिली जात आहे आणि एका समाजाचे कोणीतरी प्रमुख आहेत त्यांनी दिलेलं पत्र ते पत्र नाचवलं जाते आहे हे अत्यंत चुकीचं आहे त्यामुळे जी खरी वस्तुस्थिती आहे ती पालिकेच्या आणि सर्व आपल्या सर्वांच्या निदर्शनास लवकरच आणली जाईल आणि जे खरं आहे त्या पद्धतीने ते काम होणार तेच मला समजत नाही की पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी कोणीतरी एखादा माणूस पत्र देतो आणि त्याच्या आधारे एखादं नोटीस काढणं किंवा पत्र इश्यू करणं हे किती चुकीचं आहे हे त्याला दुसरी बाजू पण आहे की नाही हे तपासायला पाहिजे होतं ना त्यांनी जे ऑर्डर दिले आता जे सांगितलेले आहे ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी प्रमाणे ठीक आहे एकोणीसशे ला परिस्थिती होती की बाबा कोर्टाने आदेश दिला होता की जैसे ते परिस्थिती परंतु त्या जैसे ते परिस्थितीला आम्ही सर्वांनी अपील केलं होतं मी स्वतः त्याच्यामध्ये होतं मी तेव्हा सुरुवात होती माझी पण तरी पण मी त्या अपिलामध्ये होतो आणि त्या अपिलामध्ये असं चौऱ्याण्णवला निर्णय देण्यात आला की ज्या किल्ल्याची ही पडझड होते ती थांबवण्यासाठी शासकीय संस्थेने आणि शासकीय खर्चाने ते काम करण्यात यावं अशा पद्धतीचा आदेश दिलेले आहेत ते आता महापालिकेकडे आम्ही उद्या पोचवणार यांनी हे खेल केलाय ना फोटेपणा केला आहे ना त्याला त्याची जागा दाखवली जाईल ना कारण हे फार गंभीर प्रकरण आहे त्यांनी त्याला पत्र भेटलं म्हणून लगेच ते इश्यू केलं त्याची नोटीस पाठवली परंतु त्याच्या दुसरी बाजू त्याची आहे की नाही काहीतरी चौकशी करायला पाहिजे होती परंतु तसं न करता त्यांनी जो हा पोरकटपणा केलेला आहे त्याची शिक्षा त्याला जरूर भेटेल त्या बाबतीत लवकरच माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाईल आणि ह्या प्रकरणाचा जी खरी बाजू आहे ती शासनाकडे प्रशासनाकडे मांडली जाईल